नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अलीकडे महत्वाचा विषय चालू आहे म्हणजे पालकमंत्री. बघा, पालकमंत्री व पालकमंत्र्याचे महत्व आज तुम्हाला माहित आहे. एवढे दिवस झाले सरकार गठीत होऊन, परंतु लेखाचं यायचं काही ठरलंच नव्हतं. पहिले तर मंत्रिमंडळ ठरलं नाही, दोघं तिघ लोकांनीच मंत्रिमंडळ शपथ घेतली. म्हणजे दोन उपमुख्यमंत्री म्हणा, एक मुख्यमंत्री म्हणा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आता याचं कसं एवढं मॅन्डेट आहे, दोनशे सदोतीस लोकांचं बहुमत आहे, तरी यांचं एवढं दिवस उजाडलं तेव्हा यांचे पालकमंत्रीचं वाटप झालं. आता पालकमंत्रीचं वाटप झालं तरी गोंधळ आहे बरं. तिकडे भरतशेठ गोगावले रुसून बसलेल्या रायगडवाले, त्यानंतर नाशिक तिथं दादासाहेब भुसे, बघा दादा भुसे सारख्या माणसाने पालकमंत्री पद दिलं नाही, बरोबर आहे. तिथं गिरीश महाजनले दिलं, गिरीश महाजनचा जिल्हा जळगाव, आणि तिथं तुम्हाला माहिती आहे गुलाबराव पाटलांनी देऊन टाकलं शिवसेनेच्या, बरोबर आहे. म्हणजे काही ठिकाणी असं झालेलं आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला येऊन वाद चालू होता तिथं संजय शिरसाटले देऊन टाकलं पालकमंत्री पद, पण तिथचा जो अतुल सावे आहे भाजपचा, त्याला भेटलं नाही. आता नाशिकमध्ये भाजपचं बहुमत आहे, म्हणजे महत्वाचे आमदार आहे म्हणून तिथं देऊन टाकलं. त्यानंतर रायगडले रायगडले तो भरत शेठ गोगावले मागच्या मंत्रिमंडळात त्याला मंत्रीपद भेटलं नव्हतं बिचाराले, तो एक तयार होता. तिथं आदिती तटकरे महिला बाल विकास मंत्री, त्याला देऊन टाकलं. म्हणजे या याच्यातली पालकमंत्र्याचं एवढं महत्व काऊन आहे बुवा? तर पालकमंत्र्याचं महत्व आहे. आता प्रत्येकच राज्यात पालकमंत्री आहे का? नाही. बघा, साधारणतः सात आठ राज्यातच भारतातली साधारणतः पालकमंत्री पद आहे, सर्वांना नाही आहे. तुम्हाला माहित आहे चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती केली आणि त्यानुसार याचं विकेंद्रीकरण करण्यात आलं होतं. बघा काय करण्यात आलं होतं, विकेंद्रीकरण म्हणजे प्रशासनाचं विकेंद्रीकरण, आणि जेणेकरून काय व्हावं, सोयीनं राजकारण न होतं करता त्या गार्डियन म्हणजेच काय त्या जो काही आपला जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये समजा निसर्गानं काही जरी बाधा आणली, दुष्काळ असला, ओला दुष्काळ असला, कोला कोरडा दुष्काळ असला किंवा एखादी बिमारी आली तर कोणाचं तरी तिथं प्रभावत्व असावं, कोणतरी जिल्ह्याला मायबाप असावं, कोणतरी जिल्ह्याला पालक असावं, यासाठी पालकमंत्री. पण येणं पालकासारखंच पालापाचोळा कोण टाकलं का त्यानं लोकांनी येणं म्हणजे काही घेणदेण नाही. म्हणजे पालकमंत्री पद म्हणजे एक राज्याचं, एक या जिल्ह्याचं म्हणजे मायबाप असते, आणि तो कोणत्या पक्षाचा काही घेणदेण नाही, तरी सर्वसामान्य लोकांचे, प्रत्येक तालुक्याच्या लोकांच्या समस्या महत्वाच्या असते. तर आता पालकमंत्र्याचं महत्व का बरं? कारण अख्खा जिल्हा त्याच्या ताब्यात असतो. कारण एका राज्याचं, एखाद्या जिल्ह्यामधून आपण प्रतिनिधित्व करत असतो, एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, पण पालकमंत्री हा संपूर्णपणे या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करते. त्यानंतर ते संपूर्ण याचं तुम्हाला माहित आहे एक नियोजन असतो, जिल्हा नियोजनाचा अध्यक्ष.
बरोबर आहे. कोणाला पैसा कशा प्रकारे नियोजनाचा आर्थिक द्यायचा निधी हे संपूर्ण अधिकार त्याला दिलेला आहे. म्हणजे एवढं महत्व पालकमंत्र्याला आहे की काही सत्ताधाऱ्यांना जास्त निधी वाटप करणे, कोणाला कमी वाटप करणे. आता तुम्हाला माहित आहे हे काही पाहिले काय विकासाला पाहिजे काही येईल येले काहीच नाही, फक्त मले खाल जास्त भेटते तुले खाल जास्त भेटते, हा संपूर्ण कार्यक्रम आहे. आणि दुसरी गोष्ट हे कसं आहे, आता बघूया आपण पालकमंत्री संदर्भातच्या काही महत्वाच्या घडामोडी. बघा, पालकमंत्री असलेले काही राज्य बघा, तुम्हाला मी पहिले सांगितलं की सर्व राज्यातली पालकमंत्री नाही आहे. बघा, तर काही राज्यातली पालकमंत्री पद आहे उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आसाम, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेश, तेलंगणा. बघा, अलीकडे रेवंत रेड्डी, लक्षात घ्या, रेवंत रेड्डी जे काही काँग्रेस आहे, पहिले या राज्यातली नव्हता पालकमंत्री, पण रेवंत रेड्डी जे काही आंध्र प्रदेशचे तेलंगणाचे, लक्षात घ्या, आंध्र प्रदेश नाही सॉरी, लक्षात घ्या, तेलंगणाचे जे काही मुख्यमंत्री झालेले आहे, लक्षात घ्या या ठिकाणी तेलंगणा. बघा, तेलंगणा जे काही मुख्यमंत्री झाले रेवंत रेड्डी याने तेलंगणामध्ये काय आणलेलं आहे, या प्रकारचं पालकमंत्रीपद आणलेलं आहे. म्हणजे सर्वात शेवटी दोन हजार चोवीस मध्ये पालकमंत्रीपद स्वीकारणारं राज्य कोणतं आहे तर तेलंगणा. लक्षात घ्या, तेलंगणा राज्य दोन हजार चौदा ला निर्माण झालेलं आहे. आता बघा, उत्तर प्रदेश एक, बिहार दोन, कर्नाटक तीन, आसाम चार, राजस्थान पाच, पंजाब सहा, मध्य प्रदेश सात आणि तेलंगणा आठ. म्हणजे एकूण आठ राज्य महत्वाचे जे आहे की या राज्यातील पालकमंत्रीपद आहे आणि एक महाराष्ट्र, बरोबर आहे. एक महाराष्ट्र म्हणजे एकूण नऊ राज्यातले पालकमंत्रीपद भारतातली सध्या चालू आहे. म्हणजे याच्यातली महाराष्ट्र आहे ना, आपण महाराष्ट्र लिहिलेलं नाही आहे कारण आपण महाराष्ट्रावर बोलणार आहोत म्हणून, कारण महाराष्ट्र विधानसभेचे पालकमंत्री. त्यानंतर बघा, चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार अधिकाराचे विकेंद्रीकरण करण्यात आले. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्याला म्हणजे मुख्यमंत्री जसं राज्याचं आहे भाऊ बाप, बरोबर आहे, तसं जिल्ह्याचं, कारण या ठिकाणी तुम्हाला माहित आहे जिल्ह्याला कोणतरी प्रतिनिधित्व पाहिजे भाऊ, कारण आपल्या जिल्हा तो मतदारसंघाचा तो आमदार करू राहिला, या मतदारसंघातला तो करू राहिला, आणि एखाद्या जिल्ह्याले पालकमंत्री काऊन पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्याचा विकास टिकवण्यासाठी, आपल्या जिल्ह्याच्या लोकांचे कामं करण्यासाठी, आपल्या भागातली समजा एखाद्या घटना घडली, कुठं भूकंप आला, कुठं दुष्काळच घडला, दुष्काळ दोन प्रकारे, ओला झाला कोरडा झाला, मग त्या ठिकाणी पालकत्व कोणाचं, तर पालकमंत्र्याचं. अबे आपल्या राज्याला एक महत्वाचा शान आहे तो म्हणजे पालकमंत्री, आणि पालकमंत्री हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो. लक्षात घ्या, भारतीय संविधान पालकमंत्री पदाची तरतूद नाही, म्हणजेच का पालकमंत्री हा संविधानात्मक पद नाही आहे रे भाऊ, पण मंत्रिमंडळ कॅबिनेट हा संविधानात्मक पद आहे, लक्षात घ्या, कारण तो आपल्या भारतीय संविधानातला महत्वाच्या आर्टिकल नुसार आहे, लक्षात घ्या. म्हणजे याचं काय तरतूदच नाही आहे, पण तरी महत्वाचं आहे. जसं उपमुख्यमंत्री घटनेत तरतूद नाही आहे का, तरी आपल्या राज्यात दोन दोन आहे का ते उपमुख्यमंत्री, बरोबर आहे. आता बघा, तर याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्राचे पालकमंत्री याचं महत्व काय. बघा, हे जिल्हे कोणते आहे लक्षात घ्या, राज्य कोणते पाहून घ्या. आता महाराष्ट्रातले झालेले पालकमंत्री कोण कोण आहे ते आपण पाहू, यादी पाहू जराशी पालकमंत्र्याची. बघा, इकडे तुम्हाला काही लोक दिसत आहे बघा. सर्वप्रथम आपले मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री गंगाधर फडणवीस. आता गंगाधर फडणवीस यांना पहिल्यांदा गडचिरोली बघा, हा पहिला मुख्यमंत्री आहे, पहिला की ज्यानं पालकमंत्रीपद गडचिरोली सारखा जिल्हा आपल्याकडे घेतला. आता जे चांगली गोष्ट आहे, अभिनंदन बात आहे की ज्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय सेन्सिटिव्ह एरिया जो आहे गडचिरोली, अबे पोटचे लेखाची नोकरी करायला जात नाही दलिंदर लेखाची. साधा पीएसआय जर म्हणलं बघा, पीएसआय बनणारा पहिले माणूस मुंबई किंवा मग गडचिरोली जातो, त्याचा नंबर लागला, अबे मी मरील का, अबे राज्यासाठी काम करू राहिला राजा. परंतु बघा देवेंद्र फडणवीस यांना गडचिरोलीचं गार्डियन स्वीकारलेलं आहे पालकमंत्रीपद, चांगली गोष्ट आहे. आणि पहिला मुख्यमंत्री आहे ज्यांना या प्रकारचं मागच्या वेळेस एकनाथ शिंदे याचं सुद्धा वारंवार गडचिरोलीकडे जाणं होतं, बरोबर आहे. तर असो या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचं पालकत्व घेतलेलं आहे. त्यानंतर आपले भाऊ जे गुवाहाटीवाले, बरोबर आहे, ज्यांना बंद केलं, सध्या जाऊन थंड बसून आहे दरे गावात. हा माणसाचे वारंवार रुसाचं काम आहे बुवा, हे काही बोलत नाही, राहू राहून येऊन जाऊन त्या दरे गावात, येऊन जाऊन दरे गावात, येऊन जाऊन दरे गावात. पालकमंत्रीपद याच्या मनाने याला भेटले नाही, काहून याच्या माणसाले पालकमंत्रीपद भेटले नाही? कसं तरी याने काय केलं, या मुंबई शहरचं आणि ठाण्याचं दिलं. हे ठाणे पण भेटत नव्हता बरं, या ठाण्यात गणेश नाईकचं नाव होतं माहित आहे का, त्या गणेश नाईकले पाठवते पालघरले आणि याला ठाणे भेटलं. आणि मुंबई शहर, आता हे मुंबई शहर याला काहून पाहिजे, इथं तुम्हाला माहित आहे आपला आदित्य ठाकरे होता. आता मुंबई शहर म्हणजे का भावी महानगरपालिकेचं इलेक्शन आहे म्हणून मुंबई शहर दिलं, एवढं याच्या मनात झालं, बरोबर आहे. त्यानंतर आपले अजित पवार, अजित पवारकडे दोन जिल्हे आहे भाऊ, एक बीड आणि पुणे. आता पुणे आणि अजित पवारचं नातं आहे, जेव्हा जेव्हा सत्ता आहे तेव्हा तेव्हा पुण्यातला अजित पवार पालकमंत्री आहे. म्हणजे अजित पवारनं कायम उपमुख्यमंत्री पद असो किंवा पालकमंत्री पद असो, ज्या ज्यावेळेस सत्ताधारी सत्तेत आहे तेव्हा अजितदादा शंभर टक्के उपमुख्यमंत्री आहे. हा माणूस काही मुख्यमंत्री होत नाही, बरोबर आहे. त्यानंतर बीड, आता बीड मध्ये तर दोन लोक होते लेखाची, एक म्हणजे आपल्या चिक्कीवाल्याताई पंकजाताई मुंडे, ज्यानं घोळ केलता चिक्की घोटाळा, पंकजाताई मुंडे लक्षात घ्या, पंकजाताई मुंडे. आणि दुसरं म्हणजे कोण, आपले म्हणजे ते धनुभाऊ, बरोबर आहे, धनंजय मुंडे, डीएम डीएम धनंजय मुंडे, लक्षात घ्या, धनंजय मुंडे. वाल्मिक कराड, लक्षात घ्या, वाल्मिक कराडला पाठिंबा देत आहे म्हणून त्याला माहिती आहे का इथं वंजारी आणि मराठा त्या काळापासून अतिशय प्रकरण पेटलं आणि सगळे यांनी काय केलं, धनंजय मुंडे पालकमंत्री असताना सगळे वंजारी समाजातले अधिकारी सगळं आपल्या जिल्ह्यात आणून बसवले. म्हणजे इथं तुम्ही जेवढे क्लास वन क्लास टू पाहिसाल ना, सगळे या ठिकाणी वंजारी समाजाचे लोक आहे. अबे एवढं जातीवादी काम चालू आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, तिथं सरपंचाची हत्या झाली. मराठा प्रकरण असो कुठलंही प्रकरण असो, हे एवढं पेटून आहे काम, तर या धनुभाऊने काही दिलंच नाही भाऊ, कारण त्याचा वाल्मिक कराड पर्सनल असिस्टंट या माणसाचे एवढे घोळ एवढे घोळ काय विचारलो काय, सतरा मोबाईल होते त्या आपल्या त्या अजून एक फोन आला तर उचलणं होत नाही आणि हा सतरा सतरा फोन कसं उचलत असेल विचार करा तुम्ही. ते काही राव बा, धनंजय मुंडेतला चर्चेत आहे, ते दोन दोन प्रकरण असो, दोन दोन बायकाचं प्रकरण असो, मागच्या वेळेस तोही त्याच्यातही वाचला आणि पंकजा ताईले नेऊन ठेवलं कुठं, याले जालन्याला पाठवलं. कुठं पाठवलं? जालना. आता पहा जिथं जरांगे पाटीलचा मतदारसंघ जालन्यामध्ये, बरोबर, तिथं त्याला पाठवलं. ये ना जरांगे पाटलांना सांगितलं बरं, इथं बरोबर करायचं नाही, इथं बरोबर राहायचं, इथं जातीवादी कार्यक्रम करायचा नाही म्हणून पहिले चेतावणी दिली आहे. म्हणजे बघा या ठिकाणी आपण सांगितलं तीनही लोक हे आपले वित्तमंत्री आहे, हे आपल्या तुम्हाला माहिती नगरविकास मंत्री आहे यांच्याकडं, सामान्य प्रशासन विभाग आणि गृहमंत्री आहे यांच्याकडं, बरोबर आहे. कोणाकडं? आपले देवेंद्र फडणवीसकडं. चला पुढे जाऊया आपण, बाकीचं जे काही आहे पालकमंत्री पद ते आपल्याला बघायचं आहे. बघा त्यानंतर जे काही चंद्रशेखर बावनकुळे आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांचं तर लाईन लक फळ आलं. बघा तुम्हाला या माणसाने साधारणतः तुम्ही जर पाहिलं दोन हजार एकोणीस तिकडेच नाही भेटले चंद्रशेखर बावनकुळे. नंतर हे प्रदेशाध्यक्ष झाले, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि नंतर बघा आता माणूस मंत्रिमंडळात गेला दोन हजार चोवीस ले आणि याले महसूल खातं भेटलेलं आहे भाऊ. सर्वात महत्वाचं खातं कोणतं आहे? महसूल खातं. आणि हे बघा याच्याकडे नागपूर आणि अमरावती, नागपूर आणि अमरावती दोन भाग आहे, म्हणजे हा नागपूरचा पण आहे आणि दुसरं म्हणजे काय अमरावती पण आहे. दोन जिल्ह्याचा पालकमंत्री याला देण्यात आले चंद्रशेखर बावनकुळे आणि जबरदस्त खातं याला भेटलं, तो म्हणजे कुठला भाऊ? महसूल मंत्री सुद्धा आहे हा. त्यानंतर बघा राधाकृष्ण विखे पाटील, लक्षात घ्या, म्हणजे अहमदनगर जिल्हा ज्याला आपण आता नवीन नाव दिलं आहे अहिल्यानगर, बरोबर आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे बाळासाहेब थोरात महत्वाचं व्यक्तिमत्व होतं, पण या अलीकडे तुम्हाला माहिती आहे बाळासाहेब थोरातनेच पाहून टाकलं, बरोबर आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील हे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरचे या ठिकाणी तुम्हाला पालकमंत्री असतील. आता हसन मुश्रीफ बघा राष्ट्रवादीवाले, हसन मुश्रीफ याने पाठवलं विदर्भात. हा हा माणूस कोल्हापूरचा, हा माणूस कुठचा आहे? कोल्हापूरचा. पण हा नाराज आहे, हे म्हणजे मला पालकमंत्री पद कुठचं पाहिजे? कोल्हापूरचं. म्हणजे दादाचा एक माणूस नाराज झाला आणि याने पाठवलं लेखाच्या त्या वाशिमले विदर्भात यवतमाळ जिल्ह्याच्या बाजूला, बरोबर आहे. आता वाशिम मध्ये तुम्हाला माहित आहे पहिले नाराज आहे कोण? भावनाताई गवळी. तुम्हाला माहित आहे ना की तिथं बऱ्याचशा घटना आहे, ते बरेचसे नाव देत आहे आपले संजय राठोडले, ते काही असो. तर राजकारणाचा भाग झाला. तर वाशिम जिल्ह्यामध्ये कोल्हापूरचा माणूस आहे प्रॉपर हसन मुश्रीफ, तुम्हाला माहित आहे कागल मतदारसंघ. बघा कागल मतदारसंघामधला हा माणूस आहे. कुठला मतदारसंघ आहे याचा? कागल, लक्षात घ्या. आणि हा झाला पागल, कुठे येऊन? वाशिमले. पण काही असो, त्याचा इलाज कोणाजवळ आहे का आपल्या? तो इलाज फक्त देवेंद्र फडणवीस आहे. कारण पालकमंत्री पद द्यायचं, मुख्यमंत्री पद द्यायचं, आपल्या हातात काय आहे रे धत्र्या? आपण तर नुसतं हा पालकमंत्री झाला तो झाला वाचले का केले आपल्याला. अबे पोट्याले मी प्रश्न विचारतो, अबे सांग रे ऊर्जा मंत्री कोण आहे? मास्तर म्हणते आमच्याजवळ तेवढी ऊर्जा नाही आहे म्हणते की पालक ऊर्जा मंत्री कोण झाला. आता काय सांगा, अरे लय हवा गेली आहे पोट्टेची, लय हवा, अर्धी हवा तर पोऱ्या करून चालल्या. पोट्टे बिचारे कानपडीत मार खाऊन चालले जाते कधी कधी इथं. काही असो जाऊ द्या, आपला मुद्दा पुढचा आहे. पहा पुढचा पालकमंत्री आपल्याला पाहायचा आहे, कोण आहे पालकमंत्री? चला आता पुन्हा बघा चंपा, गेले राज ठाकरे म्हणे बरं, मी नाही म्हणून राहिलो, नाहीतर माणसाच्या महाबीन मंत्र्याने चंपा म्हणते का? याने राज ठाकरे नाव दिलं तर कोण म्हणजे चंपा. मी शॉर्ट फॉर्म आहे ना बे, चंद्रकांत पाटील म्हणजे चंपा, लक्षात घ्या चंद्रकांत पाटील. आता चंद्रकांत पाटील याच्याकडे मंत्रीपद आहे, उच्च शिक्षण तंत्रज्ञान मंत्री, लक्षात घ्या उच्च शिक्षण तंत्र, याच्याकडे सांगली दिलं, हाही कोल्हापूरचा आहे. या माणसाचा तर प्रसंग घेऊन राहिला का, हा मतदारसंघ याचा कुठला? कोथरूड, म्हणजे हा प्रॉपर आहे कुठचा? कोल्हापूरचा. म्हणजे अमित शहाची सासरवाडी. आपले भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहे ना अमित शहा, तडीपार, अबकी बार तडीपार, जो काही गृहमंत्री आहे आपला, जे आता शरद पवारना म्हणलं की तडीपार राहिले का म्हणे, खरी गोष्ट आहे बघा. तर हे कोथरूड मतदारसंघ आहे याचा, आणि हा माणूस कुठचा आहे? लक्षात घ्या, हा आहे कोल्हापूरचा. कोल्हापूरमध्ये हा निवडून येऊ शकत नाही म्हणून कुठे गेला? पुण्यात. प्रॉपर कुठचा आहे हा? कोल्हापूरचा. याने कोल्हापूरचा पालकमंत्री पद दिलं नाही, पुण्याचं दिलं नाही, कारण पुण्याचा दादा आहे भाऊ, दादाला तर भेटायला लागते. पुढं गिरीश महाजन म्हणजे देवेंद्र फडणवीसचा संकट मोचक. हे सरकार काही झालं तर संकट मोचक म्हणजे लाईट जबरदस्त माणूस आहे जामनेर मतदारसंघाचा, आणि या माणसाने पाठवलं नाशिकले. हा आहे जळगावचा, कुठचा आहे हा? हा जळगावचा आहे, पण याने पालकमंत्रीपद कुठचं दिलं? नाशिकचं दिलं भाऊ, नाशिकचं. आता कारण इथे गुलाबराव पाटील होते तयार की मला पालकमंत्रीपद पाहिजे म्हणून गेले पाठवलं नाशिकले. त्यानंतर बघा गणेश नाईक, बघा भारतीय जनता पार्टी आणि ठाणे, ठाणे म्हणल्यावर गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे दोनच नाव आठवते. शरद पवारच्या काळातली तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी नवी मुंबई मध्ये अख्खा माहोल होता भाऊ याचा, गणेश नाईकचा. आणि नंतर हा भारतीय जनता पार्टी चालला गेला, कारण भ्रष्टाचार होतो, बम कमावलं, मग पर्यायच नाही. ईडीचा घोटाळा, सीबीआयचा घोटाळा, हे सगळे लोक घोटाळेबाज आहे, भयानक आहे. आता घोटाळे म्हणजे काय, आपलेच पैसे दाबले आणि सगळे मंत्री झालेले आहे. आता हा पालकमंत्री कुठचा आहे? पालघरचा. कुठचा आहे? पालघरचा. त्यानंतर बघा त्यानंतरचा म्हणजेच काय पालकमंत्री बघा पुढचे गुलाबराव पाटील. हे गुलाबराव पाटील आहेत जळगावचे. बघा पानटपरी ते मंत्रिपदाचा प्रवास म्हणजे गुलाबराव पाटील. बघा या माणसाचं म्हणजे शिवसेनेतली शेरोशायरी, जे काही उद्धव ठाकरेच्या गटात होता हा माणूस बाळासाहेब ठाकरे पासून पानटपरीवाल्या माणसाले मंत्रिपदात नेलं, पण त्याने फसली का नाही फसली, हात पळाला तिकडं कुठं गुवाहाटीले. आम्ही हिंदुत्व हिंदुत्व, मग काय नाही घेतलं ते राष्ट्रवादीले. अबे निव्वळ तुत्या बनवायचं काम आहे तुम्हाला, तुम्ही येडे बनता या लोकांवर आता पान त्याच्या चेहऱ्यावर वाटते कशा प्रकारे काम असेल असो. त्यानंतर बघा संजय राठोड, बघा यवतमाळ मतदारसंघ नेर दारव्हा तिकडे बघा संजय राठोड या माणसाकडे माती व मृदा परीक्षणचं खातं दिलेलं आहे, मृदा परीक्षण. आता या संजय राठोडचं पूजा चव्हाणच्या प्रकरणामध्ये वनमंत्रीपद गेलं होतं, जे उद्धव ठाकरेंनी काढलं होतं. आता नंतर हे मंत्रिमंडळात आले आणि तिकडं बंजारा समाजाचं पोहरादेवीचं मंदिर गिंदिर बांधून दिलं, सगळ्या बंजारा समाजाच्या भावना चांगल्या झाल्या आणि लोकांना वाटलं आमचा नेता यानं याचा फायदा करून घेतला.
काही समाजासाठी काही मोठं काही मोठं काही योगदान विद्यार्थी लावले बाबा, विद्यार्थ्यांसाठी आश्रम म्हणा किंवा बऱ्याचशा गोष्टी काही झाल्या नाही. परंतु काय झालं की आपलं की आपला माणूस आहे बाबा म्हणून लोकांनी मोठ्या प्रमाणात निवडून दिलं आणि परत जिल्ह्याचा पालकमंत्रीपद त्यांना दिलं. कुठचं? यवतमाळ जिल्ह्याचं. बघा मागच्या वेळेस यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्री संजय राठोड होतं आणि परत कारण हे पाचव्यांदा निवडून आलेले आहे. किती वेळा? पाचव्यांदा म्हणजे सतत दारव्हा नेर दिग्रस मतदारसंघातले माणिकराव ठाकरे जे ख्यातनाम व्यक्तिमत्व आहे, बरोबर आहे. म्हणजे एका काळचे तेलंगणाचे प्रभारी, त्या तेलंगणा राज्यातून त्यांनी सत्ता आणली, त्या माणसाला त्यांनी काय करून टाकलं? भुईसपाट. त्यानंतर बघा आशिष शेलार. बघा आशिष शेलार म्हणजे मुंबईचा चेहरा, मुंबई भाजपाचा चेहरा आणि शहर अध्यक्ष होते मुंबई भाजपचे. आणि या ठिकाणी यांना मुंबई उपनगर दिलं. कारण मुंबई उपनगर काऊन दिलं? कारण मुंबई हे तुम्हाला घ्यायचं आहे. पालकमंत्री आशिष शेलार यांना मुंबई पूर्ण वळायचं आहे, मुंबई उपनगर आहे. त्यानंतर यांना सहपालकमंत्री म्हणून दिला आहे मुंबई उपनगरचा मंगल प्रभात लोढा. बघा सहपालकमंत्री आहे मंगल प्रभात लोढा. ह्या दोघांना म्हणजे मुंबई ओढायचं आहे कोणाला? भारतीय जनता पार्टीचा शिवसेनेची जे महानगरपालिकेत सत्ता आहे भाऊ, ते सत्ता त्यांना काढायची आहे. ओके, तर लक्षात घ्या, मुंबई उपनगर सहपालकमंत्री यवतमाळचे, त्यानंतर जळगावचे. पुढचे पालकमंत्री आपल्याला बघायचे आहे. बघा आता नवीन उदय झालेला आहे, तुम्हाला माहित आहे अलीकडे चालू आहे की हा माणूस वीस आमदार फोडून जाऊ शकतो म्हणते. ज्या वेळेस उपमुख्यमंत्री पद दिलं कोणाले, एकनाथ शिंदे, तो नाराज झालता, तो म्हणे मी उपमुख्यमंत्री पद घेत नाही, गेल्या दोन चार लोकांनी त्याला पटवलं, पण हा माणूस वीस आमदार घेऊन तयार होता. सध्या हा गावातले जाऊन आहे, उद्योगाचे उद्योग मंत्री आहे तो. बघा तर याच्याकडे रत्नागिरीचा पालकमंत्री देण्यात आला उदय सामंत. याने सगळेच पक्ष फिरलेला आहे, राष्ट्रवादी असो शिवसेना असो, तेव्हा बी ह्या चांगल्या संबंधात होता. कोणाचा? आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेचा फार जवळचा माणूस होता, बरोबर आहे. त्यानंतर बघा जयकुमार रावल याला धुळेचा पालकमंत्री केलं. जयकुमार रावल लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचा महत्वाचा चेहरा आहे. पुढचा आहे धुळेचा. त्यानंतर आपल्या पंकजाताई, बघा श्रीमती पंकजाताई मुंडे हे आहे बीडच्या, पुढच्या आहे बीडच्या. परंतु तुम्हाला माहित आहे तिथं प्रकरण चालू आहे बरेचसे, बरोबर आहे. तो सरपंच हत्या प्रकरण, देशमुख हत्या प्रकरण, आणि त्यामुळे प्रचंड एवढा भावना आहे. त्या ठिकाणी यांच्या पक्षाचा माणूस तो म्हणजे कोण? सुरेश धस अण्णा. त्यांना आष्टी मतदारसंघाचा सुरेश धस अण्णांना देवेंद्र फडणवीसले विनंती केली, काही करा म्हणे, पण या दोघा लोकांना म्हणे काय करा, मंत्रीपद म्हणजे द्या, परंतु या ठिकाणी पालकमंत्रीपद बीड जिल्ह्यात देऊ नका म्हणे. मग दिलं कुठचं? जालना. आणि नांदेडले पण विरोध होता, नांदेडले धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे याला पालकमंत्रीपद देऊ नका म्हणे. त्यानंतर भाऊ अतुल सावे हा आहे औरंगाबाद मध्ये छत्रपती संभाजीनगरचा, आणि याले कुठे पाठवलं? नांदेड. म्हणजे अशोकराव चव्हाण ज्याचा दबदबा होता एखादा, तो भारतीय जनता पार्टीत गेला, तेव्हा दबदबा केव्हा होता त्याचा? जेव्हा काँग्रेसमध्ये होता. आता बघा इथं अतुल सावे हे हसत आहे, फुटत नाही, पण नाराज आहे. काहून? तिला छत्रपती संभाजीनगरचं काय पाहिजे होतं? पालकमंत्री. पण तिथं कोण आहे भाऊ? संजय शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री आपले संजय शिरसाट, शिवसेना पक्षात तिथं पालकमंत्री झालेले आहे. कुठचे? छत्रपती संभाजी. आता नांदेडचं बघितलं, जालना, धुळे आणि रत्नागिरी. त्यानंतरचा पालकमंत्री पद बघा, बघा, त्यानंतरचं पालकमंत्रीपद आपल्याकडे आहे अशोक उईके, हे यवतमाळ जिल्ह्याचे व्यक्तिमत्व, राळेगाव मतदारसंघातले. बघा, या माणसाचं लकलई फळफळ लक्षात घ्या, वसंत पुरकेले पाळलं आणि या ठिकाणी अशोक उईके या माणसाले आदिवासी मंत्रीपद भेटलं हो, लक्षात घ्या. म्हणजे या माणसाचे आता यवतमाळ जिल्ह्यात पर्याय नाही, कारण का हो, यवतमाळ जिल्ह्यातला महत्वाचा मंत्रीपद आहे, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी म्हणजे हे म्हणजेच काय, आता यवतमाळ जिल्हा झाला, भाजपचा चेहरा झाला, कारण तो निवडून आला ना आणि मंत्रीपद आहे, आणि याच्याकडे पालकमंत्रीपद चंद्रपूरचं आहे. कारण चंद्रपूरले माहित आहे का, जो पालकमंत्री कायम राहता तो म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार. सुधीर भाऊ मुनगंटीवार ती एवढी जिरून टाकली देवेंद्र फडणवीस, तिने मंत्रिमंडळातच घेतलं नाही रे. मंत्रिमंडळात म्हणजे जे फिटून टाकलं कार्यक्रम, विनोद तावडे गेला लेखाचा, एकनाथ खडसे गेला तिकडं, आणि आता चंद्र कोण, चंद्रपूरचा कोण, सुधीर मुनगंटीवार. तो काय म्हणे माहित आहे का, मी म्हणे आठ वेळा निवडून आलो म्हणे. काय म्हणे, आठ वेळा. तर त्यामुळे आपल्याला तर मंत्रीपद चांगलं भेटणार आणि मी काऊन राहून म्हणजे मुख्यमंत्रीच्या पदाच्या रेसमध्ये, असं आहे का? आणि असं दिलं ते पिन की तिला मंत्रीच नाही का, मग पालकमंत्री राहील का, विशेष नाही आहे. त्यानंतर बघा शंभूराज देसाई सातारा. बघा या ठिकाणी शिवेंद्र राजे भोसले पण होता रेसमध्ये भाजपचे आणि शिवसेनेचे शंभूराज देसाई. या ठिकाणी साताराचं पालकमंत्रीपद कोणाला दिलं, शंभूराज देसाई. त्यानंतर आदिती तटकरे, हे सगळ्यांनाच माहिती आहे चेहरा, पालकमंत्री रायगड, कारण महिला बाल विकास मंत्री आहेत भाऊ. तुम्हाला पंधराशे रुपये देऊ राहिलं ना, लेक लाडकी बहीण योजना, हेच तर आहे ते. आता एकवीसशे कळाले का ते सरकारला विचारायला बुवा, एकवीसशे ते एप्रिल मध्ये देतो म्हणजे आता आता काय माझा एप्रिल फुल करते, काय करते, एप्रिल सांगितलं एक तारीख म्हणते बा, एप्रिल फुल आहे काय आता, असो पंधराशे देणं चालू आहे. बघा आता इथं वाद चालू आहे, याच्यावर वाद चालू आहे, वाद कारण का हो, भरत शेठ गोगावले, लक्षात घ्या, भरत शेठ गोगावले येणे काय म्हणते, हा म्हणत आहे मलेच पालकमंत्रीपद पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे लोक, शिवसेनेचे लोक गेले विरोध करत आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा सुनील तटकरे यांची मुलगी आहे, जे प्रदेशाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे, आणि आदित्यताई तटकरे याला त्यांनी विरोध केलेला आहे भाऊ. असो त्यानंतर साताऱ्याचे शिवेंद्र सिंह अरुणराजे भोसले या माणसाने लातूरला दिलं, कुठलं दिलं, लातूरचा याला पालकमंत्रीपद दिलं. हे सुद्धा साताऱ्याचे आहे, पण यांना तिथून कुठे पाठवलं, लातूरला पाठवलं हे पालकमंत्रीपद. त्यानंतर बघा बरोबर पुढचा चेहरा तो म्हणजे माणिकराव कोकाटे. बघा माणिकराव कोकाटे अलीकडे लई चेहरा चर्चेत आलाय आणि याने नंदुरबार दिलं. आता याचा छगन भुजबळचा पटत नाही. आता बघा छगन भुजबळ नाशिकचं पालकमंत्रीपद राहत होतं कायम, पण छगन भुजबळले मंत्रिपदाला दिलं नाही, त्याला बस राजा अजित पवारनं त्याला मंत्रिपदाला स्थान दिलं नाही. नंदुरबारले बघा कोणाला दिलं, माणिकराव कोकाटे, हा कृषी मंत्री आहे बरं आपले, कृषी मंत्रीपद. त्यानंतर जयकुमार रावल, लक्षात घ्या, जयकुमार गोरे, लक्षात घ्या, जयकुमार गोरे याला सोलापूरचं पालकमंत्रीपद केलं, पुढचं केलं सोलापूर. त्यानंतर बघा नरहरी झिरवळ, आपल्याला माहित आहे विधान परिषदचे उपसभापती जे गुवाहाटीला गेलते ना, तिकडे म्हणे काय बघता हिरवळ, इथे वाट बघत आहे नरहरी झिरवळ, कारण त्याला अपात्र करासाठी हा याचा डायलॉग फेमस होता. बघा याने दिलं पुढचं हिंगोलीचं. त्यानंतर बघा संजय सावकारे याने भंडाऱ्याचा पालकमंत्रीपद दिलं. पुढचं दिलं भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद दिलं, लक्षात घ्या बरोबर, भंडारा. संजय सावकारे हे जळगावचे आहे, लक्षात घ्या, आणि याला पालकमंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर बघा बरोबर या ठिकाणी संजय शिरसाट मागच्या वेळेस याला जेव्हा एकनाथ शिंदे सोबत बंड करून गेलता पण याला मंत्रीपद भेटलं नव्हतं, पण आता सामाजिक न्याय मंत्रीपद भेटलं आणि सोबत छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद भेटलं, खूप जवळ महत्वाचं भेटलं होतं पद भेटलं. प्रताप सरनाईक याला सुद्धा मागच्या वेळेस काय भेटलं नव्हतं, पद भेटलं नव्हतं, आणि यावेळेस पद पण भेटलं, मुख्यमंत्री पण झाला. आणि धाराशिव म्हणजेच काय उस्मानाबाद या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटलं. त्यानंतर मकरंद पाटील, लक्षात घ्या, हे फॅशन आहे लोकांची, जाधव पण कंसात पाटील लिहायला लागते, बरोबर आहे. पालकमंत्री कुठचे आहे? बुलढाणा, लक्षात घ्या. त्यानंतर नितेश राणे, बघा हा लाईट बोलतो, हाईट कम फाईट जादा, लाईट बोलते, विषय नाही का, राणे कंपनी मधला विषय नाही आहे, हे एवढे मोकळ बोलते, बस येऊन जाऊन गेले दिसते का, तो म्हणजे कोण? उद्धव ठाकरे, याच्याशिवाय पर्याय नाही आहे. राजकारण राणे कंपनी तेच आहे. हे पुढचा पालकमंत्री झाला सिंधुदुर्ग, याच्यापूर्वी कोण होतं? केसरकर. केसरकरले काही दिलं नाही यावेळेस मंत्रिपदात नाही हा केसरकर, दीपक केसरकर तर मागच्या वेळेस एवढा पोपटासारखा बोले दीपक केसरकर, त्याचा दिवा उचलून टाकला. ओके, सिंधुदुर्ग. त्यानंतर बघा बरोबर हो, सिंधुदुर्गचं झालं पालकमंत्रीपद. त्यानंतर बघा आकाश फुंडकर, बघा पांडुरंग फुंडकर यांचे चिरंजीव, भारतीय जनता पार्टीला एके वेळेस सत्तेवर आणण्यासाठी एकनाथ खडसे सोबत पांडुरंग फुंडकर, नितीन गडकरींना महाराष्ट्राचे चेहरे होते. त्यांच्या निधनानंतर अकोल्याचं पालकमंत्रीपद आकाश फुंडकर यांच्याकडे करण्यात आलं. त्यानंतर बघा बाबासाहेब पाटील यांच्याकडे गोंदियाचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे, साताऱ्याचे बाबासाहेब पाटील. त्यानंतर बघा प्रकाश आबिटकर, हा माणूस बघा राधानगरी मतदारसंघाचा माणूस, आणि याला कोल्हापूरचा पालकमंत्रीपद केलं, लक्षात घ्या, हा शिवसेना गटाचा आहे आणि हा व्यक्तिमत्व चांगला आहे आणि आरोग्यमंत्री सुद्धा आपले आणि सहपालकमंत्री सुद्धा केलेला आहे. माधुरी मिसाळ जे कोल्हा पुण्याचे आमदार आहे, माधुरी मिसाळ जे पर्वती मतदारसंघ आहे ना, त्या मतदारसंघात ते निवडून आलेले आहे आणि त्या कोल्हापूरच्या पालकमंत्री सहपालकमंत्री म्हणजेच काय ते भाजपचे आहे. आणि या ठिकाणी यावेळेस फर्स्ट टाइम भारतीय जनता पार्टीला सह पालकमंत्री असं दिलं आहे, म्हणजे एकासोबत दोन दोन पालकमंत्री पद तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा शेवटचे जे काही राहिलेले तीन, बघा या ठिकाणी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद कोणाकडे आहे? आपल्या देवेंद्र फडणवीसकडे, म्हणजे मुख्यमंत्र्याकडे, परंतु ते दहा वेळा हजर राहू शकणार नाही म्हणून सहपालकमंत्री गडचिरोलीचे आशिष शेलार, आशिष जयस्वाल, लक्षात घ्या कोण आहे? आशिष जयस्वाल हे शिवसेनेत यांनी प्रवेश केला एकनाथ शिंदेच्या गटातली आणि याच्याकडे आहे. त्यानंतर पंकज भाऊ भोयर हे वर्धा, लक्षात घ्या पंकज भोयर चांगला चेहरा आहे वर्ध्याचा, भाजपचा, आणि पंकज भोयरकडे वर्ध्याचं काय देण्यात आलं? पालकमंत्रीपद. त्यानंतर मेघनाताई, लक्षात घ्या बोर्डीकर, लक्षात घ्या याचं पालकमंत्रीपद परभणी.
लक्षात घ्या, कोणी भारतीय जनता पार्टीच्या महिला आमदार आहे आणि परभणीचं त्यांना काय देण्यात आलं? पालकमंत्रीपद. म्हणजे पोरं हो, पालकमंत्र्याचं महत्व काऊन आहे की या ठिकाणी जिल्ह्याचं पालकत्व भेटते, भरमसाठ त्यांना देणगी भेटते, सगळ्या आमदाराला वाटाले, नियोजन करायचं जिल्ह्याचं आणि देखरेख ठेवायचं, गार्डन ठेवायचं आणि एक महत्वाचा मानाचा पानाचं जिल्ह्यासाठी महत्वाचं पद भेटते. म्हणून पालकमंत्रीपदासाठी एवढ्या भांडणगडी लागल्या होत्या. कारण हे तीन पक्ष आहे, ते म्हणते मले ते, ते म्हणते ते. आता मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे भाऊ, आणि मुख्यमंत्र्याला बी तीन पक्षाचं सरकार चालवणं नाकी नऊ आहे, परंतु मॅन्डेट असल्यामुळं विषय नाही आहे. कारण यांची गरज असली किंवा नसली, तिकडून उद्धव ठाकरे खिडकीतून डोळा मारतच आहे. कारण हे दोघांपैकी एक जरी गेलं तरी आज सत्तेत कोणी जाऊ शकते, कारण महाराष्ट्रातली कोणी आमदार फुटल याची गॅरंटी आहे का? अजिबात गॅरंटी नाही आहे. म्हणून पालकमंत्र्याचं महत्व आणि पालकमंत्र्याची यादी हे तुम्हाला मी दिलेली आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगून देतो, आता आपण सगळं ऑनलाईन आता दोन तीन दिवसानंतर काय करणार आहोत, साधारणतः सहाचा टाइम राहणार आहे संध्याकाळचा की लाईव्ह करायचा. या लाईव्ह व्हिडिओमध्ये महत्वाच्या घडामोड राहील, जे परीक्षेला उपयोग राहील, कधी इतिहास राहील, कधी पॉलिटी राहील, कधी इकॉनॉमी राहील, बरोबर, कधी मराठीच राहील, कधी चालू घडामोड राहील किंवा काय निघालेल्या महत्वाच्या जाहिरात आहे. त्यामुळं तळागाळातले जे काही तुमचे मित्रमैत्रीण राहतील त्या सगळ्याला फायदा झाला पाहिजे. या प्रकारचा आपण व्हिडिओ टाकणार आहोत भाऊ, बरोबर आहे. तुम्हाला वाटत असेल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, धन्यवाद, जय हिंद.